शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज राज्यसभेत वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्तच्या चर्चेला सुरुवात केली. देशभक्ती, त्याग आणि राष्ट्रीय चेतना जागवणाऱ्या या गीतानं देशाच्या स्वातंत्र्यसंग्रामाची दिशा निश्चित केली, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. इंडिगो विमान कंपनीच्या कामकाजात व्यत्यय आल्यामुळे देशभरातल्या सर्व विमानतळावरील परिस्थितीवर नागरी विमान वाहतूक मंत्रालय आणि नागरी विमान वाहतूक महासंचालनालय सातत्यानं लक्ष ठेवून आहे. या परिस्थितीचा व्यापक आढावा घेण्यासाठी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. विमान वाहतूक आणि प्रवासी केंद्रित सेवांची पडताळणी करण्यासाठी विमानतळांना भेट द्यावी, प्रवाशांशी संवाद साधून कोणत्याही त्रुटी आढळल्यास त्या त्वरित दूर कराव्या, असे निर्देश मंत्रालयाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. दीक्षाभूमी परिसरात सुरू असलेल्या संत चोखामेळा परिसरातील नवीन वसतिगृह बांधकामाचा मंत्री संजय शिरसाट यांनी आज आढावा घेतला. संत चोखामेळा वसतिगृह परिसरातील इमारतीमध्ये नागपूर शहरातील मुलींचे सर्व वसतिगृह कायमस्वरूपी स्थलांतरित करण्याच्या शासनाच्या आदेशान्वये सध्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह सतरंजीपुरा इथं कार्यरत आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचं शासकीय वसतिगृह गड्डीगोदाम सद्यस्थितीत भाडेतत्वावरील इमारतीमध्ये कार्यरत आहे. गृहपाल यांच्या निवासाकरता बांधण्यात आलेल्या स्टाफ क्वार्टरचं बांधकाम पूर्ण झालं आहे. नागपुरात प्रथमच दोन दिवसीय मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन तेरा आणि चौदा डिसेंबर रोजी कविकुलगुरू कालिदास सभागृह, पर्सिस्टंट सिस्टम, गायत्री नगर इथं करण्यात आलंय. ऑरेंज सिटी कल्चरल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित चित्रपट महोत्सवाला नागपूर महानगरपालिका, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, N F D C, Mukta arts, cine montage, Saptak आणि पर्सिस्टंट सिस्टम यांचं सहकार्य लाभलंय. धरमपेठ रजत महोत्सव सभागृहात संस्कृत सखी सभा आणि नटराज आर्ट्स आणि कल्चर सेंटरतर्फे गीताक्षरी दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन झालं असून यात चोपन्न सहभागी सख्यांनी सहभाग घेतला. पाच फेऱ्यांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत मुमुक्षू गाण्यानं प्रथम तर प्रभविष्णू गाण्यानं द्वितीय क्रमांक पटकावला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.